मी पूर्ण ब्लाऊज वरती फिटिंग स्टोन वापरलेत ना?
हो हो.
आणि ही छोटी बुटी घेतली आहे ना?
हम्म.
मस्त केलंय बरं का तुम्ही, छान केलं.
शुगर से.
माझी एक बाई राहिली, पुढचं राहिलंय, लटकन राहिलंय.
आता इथं खाली लटकन बसवणार आहे का?
हो.
बसवणार आहे ना?
सिंपल होता आपला.
तुमचं नाव काय?
माझं रसिका मलबारे.
रसिका, रसिका ताई.
हम्म.
चला आता आपण दुसऱ्यांकडे, दुसऱ्या ताईंकडे जाऊया. तुमचं काय नाव आहे?
अंकिता मलबारे.
अंकिता, अंकिता ताई, तुम्ही काय करताय?
ब्लाऊज वर.
बाहीचं चाललंय ना?
बाईचं ब्लाऊज.
हम्म, छान बुटी केली मस्त. कुठला कोर्स आहे? आवाजच येत नाही, लय बारीक आहे.
लय बारीक आहे.
म्हणजे खाली इथं मध्ये मो- मोत्यांची बुटी टाकली आहे आणि खाली इथं इथं मध्ये मध्ये मोती टाकलेत.
लटकन बी लावले
लटकन पण लावणार आहे का?
हम्म.
हम्म, मस्त केल्या. एक बाही झाली वाटतं तुमची.
हा, एक झाली पूर्ण. अजून एक होणार.
ही बॅक साईड आहे ना? इथं पण छोटी वेगळी बुट्टी घेतली आहे आणि बाईला पांढऱ्या कलरचे मोती लावलेत है ना?
हम्म, बॅक साईड बुट्टी वेगळी. हम्म, ह्याला वेगळी, ह्याला गोल्डन आहे, त्याला पांढरे.
हम्म, मस्त केले. आणि फ्रंट फ्रंट कसं घेतलंय? बॅक सारखीच घेतली का फ्रंट?
बॅक सारखीच घेतली फ्रंट.
हां, आणि हे शेप लावलेत ना?
हम्म.
हम्म, मस्त केलंय. तुझं काय नाव आहे?
श्रेया.
श्रेया, छान वर्क केले बरं का तू, मस्त केले. बॅक साईड, फ्रंट साईड, बाही. तुझा दुसरा ब्लाऊज आहे वाटतं ना?
नाही, पहिला.
पहिलाच आहे का?
हम्म.
तू पण मोती वापरलेत ना?
हो.
हम्म, छान केले.
मी बोलले.
लयच मागं राहिले. कुठं गेलते इतके दिवस?
गौरी गणपती होते ना आमच्या घरी.
होय.
गौरी गणपती असल्यामुळे तीन दिवसात केले पण मी हे एवढं.
हा ना. काय नाव आहे तुमचं?
वर्षा.
रा- घरी राहून खूप छान केले हा, मस्त केले तुम्ही.
Thank you.
तरी आपण कमी ह्याच्यात खूप मस्त शिकलेलो आहे बरं का.
हो.
हम्म, मस्त केले हे पण. हिरव्या कलरचे लावलेत ना, हिरव्या कापड असल्यामुळे.
हो.
हम्म.
किती दिवसांनी
आपल्याला ट्रेनरनी खूप छान शिकवले बरं का, आरतीताईंनी. हम्म, तुम्ही पण छान केले. ही छोटी बुट्टी टाकली आहे बाहीवरती आणि खाली हे लटकन लावलेले आहेत है ना? मस्त केले. तुमचं काय नाव आहे? मनीषा दोरगे. हम्म. तुम्हाला क्लास करून
एक महिना.
एक महिन्यात मस्त डिझाईन शिकल्यात बरं का, खूप छान केले.
खूप छान छान डिझाईन केलेली आहे सगळ्या महिलांनी. मोनाताई, तिकडे बघा, कॅमेरा धरते तुमच्याकडे. हा, तुमचे दोन्ही बाही, बॅक साईड आणि ते सगळं पूर्ण झालंय ना?
पूर्ण झालं सगळं.
होय, मस्त केलंय हा. आता फक्त स्टिच करायचंय ब्लाऊज आहे ना? मनीषाताईंची बाही पूर्ण झालेली आहे, पहा, लावून पण दाखवली. माझं पण पूर्ण झालेले आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
विषय काय माहितीये का त्यांना?